shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक जणाला वाटतं की आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे, आपल्या घरामध्ये कायम धनधान्याने आपलं घर भरलेलं असलं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर अशा प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर आपल्या घरामध्ये जे आहे काही दोष असतात, म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असतील तर त्यामुळे सुद्धा जे आहे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या आर्थिक समस्यांना, त्याचबरोबर मानसिक आणि शारीरिक समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. आता वास्तुदोष म्हणजे काय? तर वास्तुदोष कळत नकळत आपल्याच चुकांमुळे झालेला असतो. म्हणजे आपण बऱ्याचदा काही वस्तू असतात ज्या तुटलेल्या आहेत, फुटलेल्या आहेत, तरी आपण सांभाळून ठेवतो किंवा अडगळ करून ठेवतो, घरामध्ये स्वच्छता नसते. आणि त्याचबरोबर सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला काही चुका आहेत ज्या अजिबात करायच्या नाही आहेत, काही वस्तू आहेत ज्या अजिबात आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायच्या नाही आहेत. कारण कोणतीही चांगली किंवा वाईट गोष्ट जी येते ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये ये-, मधनं येते. आणि म्हणूनच जे वास्तुशास्त्रामध्ये मुख्य प्रवेशद्वाराबद्दल फारच महत्त्वाच्या अशा गोष्टी सांगितल्यात. काही वस्तू आहेत ज्या आपल्याला आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवायच्या नाही आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. कारण ज्या घरामध्ये नकारात्मकता असते, ज्या घरामध्ये दोष असतात, त्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मीचं आगमन हे होत नाही. आणि माता लक्ष्मीचं आगमनसुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच होत असते. आणि म्हणूनच जे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही ठेवायच्या नाही आहेत, त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
सगळ्यात पहिली आणि मुख्य चूक जी जवळपास प्रत्येकजण करतो ते म्हणजे आपण जेव्हा बाहेर न येतो आणि बाहेर न आल्यावर जे आपण काय करतो, आपल्या घराच्या बाहेर आपली चप्पल काढतो किंवा बूट काढतो आणि मग आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. भलेही आपल्या घराच्या बाहेर आपण चप्पल बूट काढतो ही चांगली सवय आहे, पण वास्तुशास्त्रानुसार आपल्या दारासमोर कधीही चप्पल किंवा बूट ठेवायचे नसतात, कारण यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. जसं की आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या ह्या निर्माण होऊ लागतात जर आपण आपल्या दारासमोर जे चप्पल किंवा बूट काढून ठेवले तर. त्याचबरोबर दुसरी पण अतिशय मुख्य गोष्ट म्हणजे बऱ्याचदा लोकांना सवय असते की आपल्या दारासमोर जे झाडं लावायची. बरेच जण गुलाबाची झाडं लावतात किंवा कॅक्टसची झाडं लावतात, जेणेकरून ते दिसायला पण सुंदर दिसतात, शो म्हणून लावली जातात. पण चुकूनही चूक करू नका. असं केल्यामुळे जे आपल्या कुटुंबियांमध्ये प्रेमाची कमी होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जे आहे भांडणं वाढायची शक्यता असते. त्यामुळे चुकूनही ह्या काटेदार झाडांची रोपं आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर लावू नका.
त्याचबरोबर घराच्या प्रवेशद्वाराजवळ काटेरी रोपं ठेवल्याने शत्रू निर्माण होण्याची शक्यता असते आणि घरावर संकट कोसळू शकतं. यासाठी दारासमोर तुळस किंवा इतर कोणतीही तुम्ही सुगंध देणारी रोपं लावली तर चालू शकतात. तिसरी चूक म्हणजे मनी प्लांट. घरामध्ये मनी प्लांटचं रोप लावल्याने आपल्या घरामध्ये पैशाची भरभराट होते. असं जरी असलं तरीसुद्धा कधीही मनी प्लांट जो आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर लावू नये. अर्थात काय, तर कोणतंही झाड किंवा कोणताही वेल जो वरच्या दिशेने चढत जातोय असा आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आम्हाला आपल्याला कधीही लावायचं नाही आहे. ते अतिशय अशुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबियांच्या करिअरमध्ये किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा अडथळे निर्माण होतात आणि यामुळे आपली कुठेतरी प्रगतीही थांबून जाते. आपल्याला यश अजिबात मिळत नाही कोणत्याही कार्यामध्ये. म्हणून चुकूनही आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर वेलाची कोणत्याही प्रकारची झाडंही लावू नये. चौथी चूक म्हणजे झाडू. घराची साफसफाई करणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आणि त्याकरता आपण झाडूचा वापर हा करत असतो. मात्र अनेकजण दररोज घरातील केर कचरा काढून झाल्यानंतर घरातील झाडू दाराजवळ ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार दारासमोर किंवा दाराजवळ झाडू ठेवणे अशुभ मानले जाते. दाराजवळ झाडू ठेवल्याने घरात लक्ष्मीचा प्रवेश होत नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यामुळे चुकूनही आपल्या घराच्या बाहेर किंवा दाराजवळ आपल्याला झाडू हा ठेवायचा नाही आहे. पाचवी आणि मुख्य गोष्ट म्हणजे कचरा. कचराच्या बऱ्याच जणांच्या तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असतील किंवा गावा साईडला पण तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याच जणांना आपल्या दारासमोर कचऱ्याची पेटी ठेवायची सवय असते. आपल्या घरामध्ये वास येऊ नये म्हणून बरेच जण घराच्या बाहेर ती कचऱ्याची पेटी ठेवतात. पण चुकूनही चूक करू नका. जर आपण आपल्या दारासमोर कचऱ्याची पेटी ठेवली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि त्यामुळे आपल्या घराची शांतीही भंग होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होतात.
तर ह्या पाच चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, कारण मुख्य प्रवेशद्वारामधनं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजच तुमच्या दारासमोर जर अशा वस्तू तुम्ही ठेवत असतील किंवा ह्या चुका करत असतील तर करणं बंद करा, जेणेकरून नेहमी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणे पण कोणाकडनं अशा प्रकारच्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.